नमस्कार नमस्कार नमस्कार. वीकली कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहे द हिंदूचे ज्येष्ठ पत्रकार Amol Karhadkar. I P L दोन हजार पंचवीस ची एकदम मध्यावर आलेली आहे. आपले वेगवेगळे एपिसोड्स येत आहेत, त्यांना खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. शनिवारी झालेल्या विक्रम साठेंच्या एपिसोडला चांगला रिस्पॉन्स आलाय. आपले रील्स, आपले शॉर्ट्सही चांगल्या प्रकारे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचतायत, पण ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कट्टेकऱ्यांचं आहे. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्याकडे यूट्यूबला आणि Facebook ला दोन्हीकडे मेंबरशिपचा ऑप्शन आहे, तोही नक्की काय प्रकार आहे तोही बघा. पण आजचा वीकली कट्ट्याची सुरुवात I P एलनी होणार नाहीये. बी सी सी आयच्या सेंट्रली कॉन्ट्रॅक्टेड खेळाडूंची यादी अखेर जाहीर झालेली आहे. आपण वीकली कट्ट्यावरती अमोल याच्यावरती आधी बोललो होतो की कधी जाहीर होणार आहे, काय होणार आहे, अजून काही जाहीरच झालेलं नाहीये. तर फायनली यादी जाहीर झालेली आहे. तर काही सरप्राईजेस, म्हणजे त्याच्यात सगळ्यात मोठं सरप्राईज मला असं दिसतंय की ईशान किशनचा बीसीसीआयच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये समावेश कसा काय, त्याच्यावरती आधी तू बोलावंस, मग नंतर बाकीचे काही सरप्राईजेस असतील तर ती आपण घ्यावी.
ईशान किशनचा यादीत समावेश कसा काय? साधं उत्तर आहे, बीसीसीआयची कॉन्ट्रॅक्टेड प्लेयर्सची यादी काय बेसिसवर तयार होते याच्यात त्याचं उत्तर दडलेलं आहे. एक म्हणजे गेल्या कॉन्ट्रॅक्ट सायकलमध्ये खेळाडूंची कामगिरी, ओके, त्याच्यामुळे शार्दुल ठाकूर बाहेर आहे, आवेश खान बाहेर आहे. तेवीस चोवीस ऑक्टोबर तेवीस ते सप्टेंबर चोवीस या काळात खेळाडू खेळले असतील किंवा कामगिरी केली असेल, हा पहिला मुद्दा. दुसरा निकष त्याच्यात असा असतो की जर एखादा खेळाडू तुमच्या स्कीम ऑफ थिंग्स मध्ये, मराठीमध्ये सांगायचं म्हटलं तर, जर असेल तर त्या खेळाडूंमध्ये इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्ट देता सर्वात खालच्या ग्रेड. म्हणजे आता मला जी माहिती मिळते त्यावरून ishan kishan या दुसऱ्या कॅटेगरीत आहे की तो काळाच्या पडद्याआड गेलेला नाहीये भारतीय संघासाठी तीनपैकी एका फॉर्मॅटमध्ये तरी. कारण आता आपल्याला हे माहिती आहे की अजूनही टी ट्वेंटी संघातील यष्टीरक्षक ही डळमळीत अवस्था आहे. संजू सॅमसन प्रबळ दावेदार जर समजला आपण तर त्याचा फिटनेस हा इश्यू आहे. त्याच्यानंतर जितेश शर्मा ट्रायआउट केला गेलेला आहे, रिषभ पंत ट्रायआउट केला गेलेला आहे, पण मागच्या मालिकेकरता रिषभ पंत नव्हता, राईट.
रिषभ पंत
त्याच्यामुळे तेव्हा असं सांगितलं गेलं होतं की त्याला रेस्ट केलं गेलेलं आहे, पण त्याला रेस्ट केलंय का त्याला ड्रॉप केलंय याच्याबद्दल कदाचित संदिग्धता आहे अजून अंतर्गत सुद्धा, कोणी बोलत नाही असा प्रकार आहे. त्याच्यामुळे जर विकेट किपिंग ऑप्शन्स हवे असतील तर ishan kishan त्याच्यात आहे. आणि तिसरा निकष कॉन्ट्रॅक्टेड प्लेअरच्या आधीचा मी तुला सांगतो की जे ग्रेड सी मध्ये एकदम तुम्हाला किती एकोणीस नावं दिसतील, त्याचं मुख्य कारण असं आहे की ही पूर्वारंपार चालत आलेली पद्धत आहे, ती कधी घोषणा होत नाही की एका कॉन्ट्रॅक्ट सायकलमध्ये, सध्याचा नियम सांगतोय तुम्हाला, एखादा खेळाडू जर ऑक्टोबर ते सप्टेंबरच्या मध्ये कॉन्ट्रॅक्टेड नसेल आणि जर तीन
आणि त्यांनी पदार्पण
बोलो तीन टेस्ट मॅचेस किंवा आठ ओडीआय किंवा दहा टी ट्वेंटी I या जर त्यांनी त्या सायकलमध्ये खेळल्या तर त्याला तेव्हापासून सप्टेंबर महिन्यापर्यंत प्रोरेटा बेसिसवर कॉन्ट्रॅक्ट मिळतं.
बोल.
यावेळची यादीच सात महिने संपत आलेले असताना घोषित होतीये, त्याच्यामुळे तोपर्यंत बरेच खेळाडू आहेत. उदाहरणार्थ सरफराज खान, त्यांनी तीन कसोटी सामने खेळलेत या सायकलमध्ये, ऑक्टोबरमध्ये न्यूझीलंड विरुद्ध, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, त्याच्यामुळे तो एलिजिबल आहे, त्यामुळे त्याचं नाव आत्ताच यादीत आहे.
मला फक्त याच्यात एकच वाटतंय की ishan kishan म्हणजे एनिवे रूल असं सांगतो की जर का कुठलाही खेळाडू त्या बीसीसीआयच्या कॉन्ट्रॅक्टेड लिस्टमध्ये नसेल आणि तो भारतासाठी खेळला तर एनिवे तो बाय डिफॉल्ट सी कॉन्ट्रॅक्च्युअल लिस्टमध्ये येतो स्टिप्युलेटेड मॅचेस खेळल्यावरती. ऐकून घे ऐकून घे स्टिप्युलेटेड मॅचेस खेळल्यावरती ती जर का प्रोव्हिजन असेल, म्हणजे असा नियम नाहीये ना की कॉन्ट्रॅक्टेड खेळाडूंमधनच टीम मध्ये प्लेअर गेले पाहिजेत. असं असताना आत्ता ईशान किशनला कॉन्ट्रॅक्ट द्यायची गरजच नव्हती. जर का त्याला घेतलं असतं आणि त्याने तेवढ्या मॅचेस खेळल्या असत्या तर आपोआप त्याचा कॉन्ट्रॅक्टमध्ये समावेश झाला असता. आत्ता ईशान किशनला कॉन्ट्रॅक्च्युअल लिस्टमध्ये आणण्याचं एकच कारण दिसतं की त्यांनी डोमेस्टिक मॅचेस खेळल्या गेल्या सीझनला आणि तो आधीच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये होता आणि मग त्याला कंटिन्यू केलं. बाकी काही मला लॉजिक याच्यामध्ये दिसत नाहीये की त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, तो येऊ शकतो किंवा एखाद्या फॉर्मॅटसाठी त्याचा विचार होतोय. हे सात महिने उशिरा कॉन्ट्रॅक्ट अनाऊन्स झालं ते गणलं म्हणून आत्ता त्याला कंटिन्यू केलं गेलं, असं माझं मत.
मतावर मी काही बोलू शकत नाही, मी फॅक्ट सांगू शकतो. पहिला मुद्दा, ishan kishan आधीच्या कॉन्ट्रॅक्ट लिस्टमध्ये नव्हता.
याच्यात फॅक्ट मी तेच नाही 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 मी तेच म्हणतोय की तो कॉन्ट्रॅक्ट लिस्टमध्ये नव्हता.
ते
तो का नव्हता? कारण त्याला डोमेस्टिक मॅचेस तो खेळत नव्हता आणि हवं तेव्हा येईल तेव्हा खेळत होता, म्हणून त्याच्यावरती ती बीसीसीआयनी श्रेयस अय्यर आणि ishan kishan दोघांवरती तो बडगा उगारला होता, दोघंही नव्हते आणि आता त्यांनी तो क्रायटेरिया टेक्निकली फुलफिल केलाय म्हणून त्यांना घेतलंय. म्हणजे याच्यामध्ये मला मला फक्त मुद्दा एवढाच वाटतोय की सिलेक्शन कमिटी बरोबर चर्चा करून कॉन्ट्रॅक्टेड प्लेयर्सची यादी झाली आहे का बीसीसीआयने त्यांच्या हिशोबाने केलेली आहे, याचं उत्तर दिलं ना तर त्याचा कुठल्या तरी फॉर्मॅटसाठी विचार होतोय का, काय होतोय का, ही सुद्धा मतच आहेत. आत्ता काही फॅक्ट्स याच्यामध्ये कुठल्याच नाहीये.
साधा साधी फॅक्ट सांगतो ना मी तुला, नियम, नियमावली, फॅक्ट्स हे ना महत्वाचं असतं, नुसतं मत नाही. तर तू जे म्हणतोयस ना सिलेक्टर्सना कन्सल्ट केलंय का, तर आता नियम असा आहे की सिलेक्शन कमिटीची एक मिटिंग होते कॉन्ट्रॅक्ट डिस्कस करण्यासाठी, मग सिलेक्शन कमिटीचा प्रमुख, बीसीसीआय अध्यक्ष आणि बीसीसीआयचे सचिव या तिघांची वेगळी मिटिंग होते, त्याच्यात कॉन्ट्रॅक्ट फायनल केली जातात आणि ही प्रोसिजर फॉलो केली गेलेली आहे गेल्या महिन्याभरात.
हम्म. हम्म. हम्म.
ओके, याच्यात प्रशिक्षकाचा डायरेक्ट रोल नसतो.
हम्म. हम्म.
प्रशिक्षकाला जर कन्सल्ट करायची आवश्यकता वाटली तर निवड समिती किंवा बीसीसीआयचे ऑफिस बेरर्स करू शकतात इन्फॉर्मली, जसं सिलेक्शनच्या बाबतीत असतं तसंच. त्याच्यामुळे ही प्रोसेस फॉलो केली गेलेली आहे आणि त्याच्यामुळेच मी पुन्हा एकदा सांगतोय, त्याच्यामुळे सिलेक्शन कमिटीचं असं मत आहे की आत्ता तो डाव जरी तो संघातून वगळण्यात गेलेला असेल तरी तो भारतीय संघाच्या स्कीम मधून उरलेल्या सहा महिन्यात पूर्णपणे डावलला गेलेला नाही असं सिलेक्शन कमिटीचं म्हणणं आहे, म्हणून त्याला कॉन्ट्रॅक्टेड प्लेअरच्या लिस्टमध्ये घेतलं. मत मी काही त्याच्यावर आर्ग्यू करत नाही. मत तुझं असं आहे की त्याला घ्यायची गरज नव्हती, मान्य. तुझं मत आहे शार्दुल ठाकूर ग्रेड ए मध्ये हवा होता, मान्य. मला काहीच हरकत
माझं हे मत नाहीये. माझं एवढंच म्हणणं आहे की जरी तो स्कीम ऑफ थिंग्स मध्ये असला तरी त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं नसतं तरी आत्ता काही फरक पडला नसता, कारण त्याला जर का तो आला असता आणि त्याने तेवढ्या मॅचेस खेळल्या असत्या तर तो बाय डिफॉल्ट सी ग्रेडमध्ये आला असता. आत्ता तो आलेला आहे याचा अर्थ एवढाच आहे की त्यांनी बीसीसीआयने जे सांगितलं होतं ते फॉलो केलेलं आहे आणि त्याला त्याचं रिवॉर्ड म्हणून आत्ता कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती घेतलेलं आहे. हे माझं इंटरप्रिटेशन आहे. आणि सिलेक्शन कमिटीला असं वाटतंय तसं वाटतंय ही सुद्धा ओपिनियन्सच आहेत फॉर नाव.
नाही.
फॅक्ट फॅक्ट हे
हे म ही माहिती आहे मला मिळालेली.
हा मग एक्झॅक्टली एक्झॅक्टली बरोबर आहे ना.
ओके, नाही, हे हे मत हे
फरक आहे फरक आहे फरक आहे फरक आहे पण त्याच्यात ऑफिशियल काहीच नाही आता दोन्ही गोष्टींमध्ये, त्याच्यामुळे बघूया आगे आगे होत आहे क्या. आणि ही कॉन्ट्रॅक्टेड लिस्ट जाहीर करण्याच्या आधी दोन चार दिवस बीसीसीआयनी अभिषेक नायरची हकालपट्टी केलेली आहे आणि लगेच के के आरनी पायघड्या घातलेल्या आहेत त्याला. फक्त अभिषेक नायरच्या हकालपट्टीबद्दल मी एक म्हणतो की जे कट्टेकरी रेग्युलरली sports katta बघतायत, जेव्हा आपण लाईव्ह केली होती किंवा मला वाटतं की एखाद दीड महिन्यापूर्वी ऑस्ट्रेलियाच्या सिरीज हरल्यानंतर आपण जो weekly katta केला होता त्याच्यामध्ये सुद्धा ही चर्चा झाली होती. त्याच्यामध्ये amol karhadkar म्हणाले होते, आता ही फॅक्ट आहे, म्हणजे हे मत नाहीये, amol karhadkar म्हणाले होते की जर का बीसीसीआयने डाऊनसाईज करायचं ठरवलं सपोर्ट स्टाफ तर आधी अभिषेक नायर जाईल, कारण सितांशु कोटक ऑलरेडी आलेला आहे. त्याच्यामुळे अमोल याचं क्रेडिट मी तुला देऊ इच्छितो की हे तू म्हणाला होतास आणि ते तसंच झालेलं आहे की पहिली विकेट अभिषेक नायरची गेलेली आहे. त्याच्याबद्दल तुला काय बोलायचं?
अभिषेक नायर चं जाणं हे अपेक्षित होतं. अभिषेक नायरचं अभिषेक नायरची हकालपट्टी याच्यावर प्रश्नचिन्ह आहे माझा पहिली गोष्ट, कारण टेक्निकली ती हकालपट्टी नाही. ओके,
कॉन्ट्रॅक्ट रिन्यू केलं नाही असं आपण म्हणूया जून पर्यंतच.
हां,
पण म्हणजे जर का आत्ता हे जून दोन हजार पंचवीस पर्यंतचं कॉन्ट्रॅक्ट असेल तर ही हकालपट्टी आहे. म्हणजे आत्ता
मे दोन हजार पंचवीस पर्यंतचं कॉन्ट्रॅक्ट होतं. ओके, आणि त्यांनी राजीनामा दिलाय,
हकालपट्टी त्यांनी राजीनामा दिलाय.
नाहीतर त्याला तिकडे जॉईन करता आलं नसतं, अशी सूत्रांची माहिती आहे.
हम्म हम्म त्यांनी राजीनामा दिला म्हणजे ते त्याला आधीच कळलं होतं की त्याचा कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होणार नाहीये, तर मग त्यांनी राजीनामा देऊन टाकला असं.
हो, कारण I P L संघाला तो हवा होता, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की अभिषेक नायरची अपॉइंटमेंट हा एक अत्यंत बहुचर्चित मुद्दा आहे गेले नऊ वर्ष सॉरी गेले नऊ महिने भारतीय क्रिकेटमधला. तर नऊ महिन्यापूर्वी सगळं जग म्हणत होतं गंभीरनी हँडपिक केलेला अभिषेक नायर. मग लक्षात आलं की rohit sharmaचाही त्याच्यात तेवढाच हात होता अभिषेक नायरच्या अपॉइंटमेंटमध्ये जेवढा Gautam Gambhirचा होता. माझा मुद्दा एवढाच आहे, Gautam Gambhir आणि rohit sharma या दोघांनी एकमेकांशी गौतम गंभीरच्या रिटायरमेंट नंतर एकत्र काम केलं नव्हतं. त्या दोघांनाही जर एक दोघांमध्ये समन्वयाचा पूल बांधणारी जर व्यक्ती होती एखादी तर ती अभिषेक नायर होती. त्यामुळे ती सुचवली कोणी याच्यापेक्षा दोघांनी दुजोरा दिला हा मुद्दा महत्वाचा आहे. पण आजचं भारत, विशेषतः आजचं भारतीय cricket, याच्यात तुम्ही दोन पॉवर सेंटर्स जर सांभाळायला गेलात तर बळी मोस्ट ऑफ the times तुमचा जातो. तसं अभिषेक नायरच्या बाबतीत झालं का असा मला प्रश्न पडतो.
पण त्याच्याकडे कसं आहे ना की राजीनामा दिला पण म्हणजे ते त्याच्याकडे दुसरी ऑफर लेटर हातात आणि घरात होता, म्हणजे कदाचित तो वर्क फ्रॉम होम होता. आता म्हणजे गेले एक महिना I P L चालू झाल्यापासून कदाचित के के आर साठी आता त्याला फक्त ऑफिसला बोलवलं गेलंय. प्रॅक्टिकली मला असंच वाटतंय.
बरोबर. पण मुद्दा असा आहे, पुन्हा एकदा माझ्या आवडत्या मुद्द्यावर येतो की या सगळ्या बाबतीत की वाईट कोण ठरतं? क्रीडा पत्रकार, cricket लेखक, cricket पत्रकार. का तर तुम्ही काय बेसिसवर लिहिताय, बोलताय. तर ज्यांनी बोलायला पाहिजे अधिकृतरित्या ते बोलत नाही, ते आम्हाला सांगतात अधिकृतरित्या बोलू शकत नाही. तर याच्यात जबाबदारी कोणाची? क्रीडा पत्रकारांची आहे का board of control for cricket in India, जे भारतीय फॅन्सच्या बळावर एवढं सगळं चाललंय cricket फॅन्सचं? हा पुन्हा एकदा मुद्दा याच्यातनं अधोरेखित करावा असं वाटतं.
हम्म. आता आपण I P एलच्या मॅचेसकडे येऊया या आठवड्यातल्या, कारण म्हणजे श्रेयस विरुद्ध म्हणजे पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर अठ्ठेचाळीस तासात दोनदा एकमेकांच्या विरुद्ध खेळले आणि त्यांच्यातली मालिका वन ऑल अशी बरोबरीत सुटली असं म्हणू शकतो आपण. पण श्रेयस अय्यर आणि विराट कोहली यांच्यात जो मॅच संपल्यावरती विराट कोहलीनी श्रेयस अय्यरला काय असं नाचून बिचून दाखवलं, म्हणजे माझ्या दृष्टीने तो आचरटपणा होता, पण कदाचित त्यांच्यात गमतीदार संवाद आधी काहीतरी झाला असेल, पण तरी नक्की काही त्याला पार्श्वभूमी आहे.
म्हणजे बरं झालं तू सगळं तूच बोललास, पण मुद्दा असा आहे की फक्त तुम्ही रील्स बघितली, ओके, किंवा व्हॉट्सअपवर आलेले मेसेजेस बघितले आणि तुम्हाला असं वाटलं तर ते मी समजू शकतो. तुम्ही मला प्रश्न विचारलाय त्याच्यामुळे मी थोडीशी बॅकग्राऊंड देऊ इच्छितो. शुक्रवारी जेव्हा सामना झाला बंगलोरमध्ये, तिकडे श्रेयस अय्यरनी डिवचलं बँगलोरमधल्या क्राऊडला सामना संपल्यानंतर. ओके, ते आपण क्लिप्स तुम्ही सर्च करून बघू शकता. त्याच्यानंतर अख्खा सामना, आजकाल लोक सामना विशेषतः I P एलच्या बाबतीत सामना कमी बघतात, रील्स जास्त बघतात, त्याच्यामुळे हे विषय जास्त चर्चेला येतात, उदाहरण येतात. तर अख्खा सामना तू म्हणलास तसं त्यांचं चालू होतं, त्यांचं बँटर चालू होतं, आपण ज्याला marathi म्हणतो. त्याच्यामुळे एक स्टेज अशी आली की सामना संपल्यानंतर विराट कोहली बिईंग विराट कोहली त्यांनी त्याच्या पद्धतीने ते स्कोअर सेटल केले आणि त्या त्याच्या हावभावांवरून तेव्हा तरी असं वाटत होतं की त्याला जे करायचं होतं ते झालं, विषय संपला. श्रेयसनी ते तेव्हा त्या क्षणी जे रील तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल किंवा क्लिप ती छोटीशी बघितली असेल, हात झिडकारला वगैरे, त्या क्षणी त्यांनी ते रिॲक्ट केलं. त्याच्यानंतर अडीच मिनिटांनी त्या दोघांनी गळाभेट झाली परत. तेच टीम टीम जेव्हा क्रॉसओव्हर होऊन हँडशेक करत होत्या त्याच्यामुळे. आणि एकदा फक्त आठवण करून देतो की जर कोणाला श्रेयस अय्यरने विराट कोहली म्हणजे मुंबई विरुद्ध विराट कोहली म्हणजे rohit sharma विरुद्ध विराट कोहली असलं काही जर लगेच तारे तोडायचे असतील, पुढे जाऊन कनेक्शन ड्रॉ करायचं असेल तर त्यांनी फक्त एकदा ते कोविडमध्ये विराट कोहलींनी केलेला पोस्ट बघावा की आईच्या हातचा डोसा कसा श्रेयस विराट आणि त्याच्या कुटुंबासाठी घेऊन गेला होता, कारण ते दोघं जण पाचशे मीटरवर राहतात एकमेकांपासून, जे मुंबईत म्हणजे अगदीच शेजारी राहण्यासारखं आहे. त्याच्यामुळे वितुष्ट वगैरे काही आलेलं नाहीये. छान चर्चेला छान मुद्दा मिळालेला आहे, पण शेवटी काय I P L आहे, सगळेजण एकत्रच असतात, एक कुटुंब आहे, वसुधैव कुटुंबकम आहे I P एलचं, याची खात्री शेवटी परत झाली.
चांगलं आहे. फक्त म्हणजे विराट कोहली बिंग विराट कोहली म्हणजे विराट कोहली बदललाय, जरा शांत झालाय वगैरे, त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्याची जी रिॲक्शन होती ती थोडी गरजेपेक्षा अग्रेसिव्ह वाटली. पण ते खेळामध्ये होऊ शकतं, त्याच्यामुळे आपण let go करू शकतो. म्हणजे it is not about Virat Kohli विरुद्ध श्रेयस अय्यर. ज्या प्रकारे रिॲक्ट होताय तुम्ही ग्राउंडवरती आणि तुम्हाला एवढे लोक बघतायत, तर अशा वेळी थोडंसं म्हणजे कारण नसताना अशा प्रकारची रिॲक्शन देणं हे अवॉइड केलं जाऊ शकतं. पण विराट कोहली बिंग विराट कोहली हे होऊच शकतं. तर आता एम आयचं I P एलमध्ये पुनरागमन झालंय, तुमच्या फायनल चारमध्ये एम आय नाहीये, त्याच्यामुळे मला माहिती आहे की म्हणजे तुम्ही आता म्हणाल की काय चारच तर मॅच जिंकलेत वगैरे असं, तर अजून त्यांना चार मॅचेस कमीत कमी जिंकायच्या आहेत क्वालिफाय व्हायला उरलेल्या सहा पैकी, तर तो मुद्दा व्हॅलिडच आहे. पण rohit sharma आता फॉर्ममध्ये आला, तर तो फॉर्म कंटिन्यू राहतो का नाही हे कळेल. पण बऱ्याच दिवसांनी सूर्या सूर्यासारखा खेळला, ही सगळ्यात सकारात्मक बाब मला वाटली. तर बाकी तुमचं मत द्या.
ओके, मुंबई इंडियन्स बद्दल बोलायच्या आधी एकच फक्त आहे की किंवा निगडीतच आहे की ते जे आरसीबी आणि पंजाब दोन तीन दिवसात अठ्ठेचाळीस तासात दोनदा खेळले, तर त्याच्यामुळे आत्ता दोन्हीही टीम्स समान गुणसंख्येवर आहेत आणि दोन्ही टीम्स पहिल्या चार मध्ये आहेत. हा मुद्दा त्या रील्समुळे सोयीस्कररित्या विसरला गेलेला आहे म्हणून आठवण केली फक्त. मुंबई इंडियन्स, माझं असं बिलकुल म्हणणं नाही चारच मॅचेस जिंकले, ते चार मॅचेस जिंकले, पण त्यांच्या पुढे पाच संघ आहेत आता की, आणि त्या पाच संघांमधले दोन संघ त्यांच्यापेक्षा एक सामना कमी खेळले.
हम्म. हम्म.
ओके, त्याच्यामुळे मुंबई इंडियन्सला सूर गवसलेला आहे असं आता मी नक्की म्हणू शकतो. ओके, फक्त पुढचा आता अवे मॅच जाऊन हैदराबादमध्ये जर त्यांनी काढली तर मी म्हणेन की मुंबई इंडियन्स आता सिरियस कंटेन्शन मध्ये आली. जर अवे मॅच नाही आली पुढची तर परत स्थिती डळमळीत होईल. त्या दृष्टीने तू म्हणलास तसं जसप्रीत बुमराह आला तेव्हापासून जसप्रीत बुमराह आहे. सूर्या यादव आणि rohit sharma दोघ जण एकाच मॅच मध्ये त्यांनी मॅच संपवली आणि त्यांनी नेट रन रेट इतका स्ट्रॉंग करून ठेवलाय. तो फायदा मुंबई इंडियन्सला जसे ते झड पडझड होऊन बऱ्याच वेळा मुंबई इंडियन्सला तिकडे चारात पोचायची सवय आहे ना, तसं झालं तर ती मुंबई इंडियन्ससाठी खूप जमेची बाजू आहे कालचा सामना. ते लक्षात ठेवायला पाहिजे चेन्नई सुपर किंग्स विरुद्धचा. आणि माझ्या दृष्टीने सूर्या यादव पेक्षा जास्त महत्वाचं रोहित शर्मानी पॉवर प्ले संपवून पुढे बॅटिंग करत राहणं ही मुंबई इंडियन्सच्या दृष्टीने आहे असं मला वाटतं. कारण त्याच्यामुळे रिकल्टन असो, will Jacks असो, ओके, किंवा वेळ पडल्यास सूर्या आणि तिलक असो, त्यांच्यावरचं प्रेशर is out होतं. त्याच्यामुळे त्यांना हार्दिक पंड्याला खरंच फिनिशर म्हणून फिनिशर खेळवायची वेळ येऊ शकते. जे चेन्नई सुपर किंग्स अडकते ना की त्यांना माहिती होतं की शिवम दुबे आणि रवींद्र जाडेजा नंतर पुढे काय, खिंडार जर पडलं तर त्या दोघांना चार ओव्हर्स पहिला रिस्कच घेता नाही आली. तसं मुंबई इंडियन्सचं होणार नाहीये आता असं वाटतंय. ज्या पद्धतीने रोहित rohit sharma मागच्या सामन्यात सनरायझर्स विरुद्ध सुद्धा त्यांनी सुरुवात चांगलीच केली होती, तो जर पॉवर प्ले संपेपर्यंत थांबला असता तर अजून सुकर झालं असतं, परंतु ते नाही झालं. ते चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध झालं. ती मुंबई इंडियन्ससाठी माझ्या दृष्टीने सर्वात जमेची गोष्ट आहे.
आणि चेन्नई सुपर किंग्स विरुद्धच्या मॅचमध्ये रवींद्र जडेजालाच मॅन ऑफ the match द्यायला हवं होतं असं माझं स्पष्ट ओपिनियन आहे. खाली बॅट्समन नाहीत बॅट्समन नाहीत करून तुम्ही पहिल्या पाच ओव्हरमध्ये मॅच डेड करून टाकली आणि मग नंतर अटॅक करण्यात काहीच उपयोग नसतो. पण एनिवे तो भाग वेगळा. पण पस्तीस बॉल पन्नास ज्या काही रवींद्र जडेजानी केल्या त्या शेवटच्या बोल्टला मारलेल्या वीस रन्स शेवटच्या ओव्हरमध्ये आल्या होत्या, म्हणजे तोपर्यंत सोळा सोळा रन्स त्या शेवटच्या ओव्हरमध्ये आल्या, म्हणजे तोपर्यंत तो प्रॅक्टिकली अ, काय पंचवीस बॉल चौतीस होता ना, किंवा सव्वीस बॉल चौतीस होता.
सोळा.
त्याच्यामुळे ती जी इनिंग होती अ, गडबड झाली.
तसं नव्हतं, पण ठीक आहे, मला तुझा मोठा मुद्दा कळला. तुझ्या नंबर्सच्या बाबतीत नको आपण जायला.
हा मोठा मुद्दा कळला. नंबर्स नंबर्सच्या बाबतीत जाऊ नकोस, पण मुद्दा असा आहे की रवींद्र जडेजाचा डिफेन्सिव्ह अप्रोचनी एकशे ऐंशी आणि कदाचित दोनशे दहा मध्ये एकशे सत्याहत्तर आणि दोनशे दहा मध्ये फरक पडला असता. त्याच्यामुळे पण कालच्या मॅचमध्ये चेन्नईच्या दृष्टीने निगेटिव्ह झालं तरी मुंबईच्या दृष्टीने अजून एक झालं की सतरा वर्षांच्या आयुषला चेन्नई सुपर किंग्सनी डेब्यू दिला आणि या विकेंडलाच राजस्थान रॉयल्सनी चौदा वर्षांच्या वैभवलाही पदार्पणाची संधी दिली, कारण संजू सॅमसन नव्हता. तर चेन्नई सुपर किंग्सनी म्हणजे वैभवबद्दल तू बोल, फक्त चेन्नई सुपर किंग्सनी या वर्षाचं ठरवलेलं दिसतंय की आता जे ट्रान्झिशन त्यांनी दोन हजार तेवीस नंतर करायला हवं होतं, त्यांनी आता ठरवलंय की कम what may आता करायचं. शेख रशीदला गेल्या मॅचमध्ये खेळवलं, आयुष म्हात्रेला मिड सीझन ट्रायल्समधनं उचललं सतरा वर्षाच्या मुलाला, त्याला थेट मॅच दिली आणि राहुल त्रिपाठीच्या जागी खेळवलं. म्हणजे असं दिसतंय आता की अभी नाही तो कभी नाही, पण आता हे ट्रान्झिशन आता करायचंच आहे, असं ओव्हरऑल चेन्नईचा अप्रोच दिसतोय, कारण सीझन संपल्यात जमा याची त्यांना जाणीव आहे.
येस, हे सगळं तू म्हणलास हे सगळं तू म्हणलास ते याहून जास्त इलोक्वंटली स्टीफन फ्लेमिंगनी सामन्याच्या आधी आणि सामन्यानंतर बोलून दाखवलं.
चक्क पटलं.
आता हा भाग वेगळा, ते आपण जेव्हा चिरफाड करू तेव्हा बोलू की ही गोष्ट खरं तर नोव्हेंबर महिन्यात करणं अपेक्षित होतं, पण त्यांच्या दृष्टीने अजून एक आत्ता आयुष म्हात्रेला संधी मिळायचं अजून एक कारण पथ्यावर पडलं, कारण काय डेव्हन कॉन्वेचे वडील गेले, त्याच्यामुळे तो जरी संघाबरोबर असला तरी तो त्या परिस्थितीत नव्हता, त्याच्यामुळे ती जागा रिक्त होती. हाही मुद्दा आयुष म्हात्रेच्या पथ्यावर पडला. दुसरी गोष्ट, मुंबईसाठी चांगली गोष्ट आहे, मुंबई cricket साठी, पण मुंबईच्या संघाने त्याला नाही घेतलं. ओके. तिसरी गोष्ट, वैभव सूर्यवंशी आणि आयुष,
मुंबई आणि मुंबई संबंधच नाही. हा बोल.
तुम्हीच तुम्हीच म्हणलात सर, म्हणून मी फक्त सांगितलं,
मी मुंबई cricket साठी म्हंटल. हा
मागे जाऊन बघा.
बरं, पण मला म्हणायचं होतं मुंबई cricket साठी. बोल. हा,
vaibhav suryvanshi आणि Ayush Mhatre, गंमत बघा, डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये अंडर नाईन्टीन एशिया कप झाला, त्याच्या अंतिम सामन्यात भारताची सलामीची जोडी होती vaibhav suryvanshi आणि Ayush Mhatre, आणि नंबर तीन वर फलंदाजी केली आंद्रे सिद्धार्थ. आंद्रे सिद्धार्थला ऑक्शन मध्ये चेन्नई सुपर किंग्सने घेतलं होतं, वैभव सूर्यवंशीला राजस्थान रॉयल्सने घेतलं होतं आणि आयुष म्हात्रेला चेन्नई सुपर किंग्सने तू म्हणलास तसं मध्ये घेतलं. शनिवारी डेब्यू झाला वैभव सूर्यवंशीचा, पहिल्या चेंडूला षटकार मारला.
रविवारी डेब्यू झाला आयुष म्हात्रेचा. दुसऱ्या चेंडूवर सरळ चौकार मारला, तिसऱ्या चेंडूवर सुपर फ्लिक करून सिक्स मारली, चौथ्या चेंडूवर पुल करून सिक्स मारली. तरुणाईचा माइंडसेट यातनं हायलाइट होतो. नक्की वय किती याच्यावर बोलायचं असेल तर मी नंतर बोलेन. आणि
कोणाच्या बाबतीत?
सगळ्या खेळाडूंच्या बाबतीत, पण विशेषतः vaibhav suryvanshiच्या बाबतीत, कारण काय तो मुद्दा ऐरणीवर आलाय. हा, ह्या दोघांची सुरुवात चांगली झालेली आहे, पण पुन्हा एकदा सांगतो, जे I P L fans असतात ना, फक्त I P L follow करणारे, ते मेजॉरिटी भारतीय cricket फॅन्स आहेत सध्या दुर्दैवाने, हे दोघं जण I P एलचे फॅन नाही. या दोघांनी I P एलच्या आधी एक अख्खा हंगाम त्यांच्या त्यांच्या स्टेट टीमसाठी डोमेस्टिक क्रिकेटमध्ये सिनियर लेवलला खेळलेला आहे. त्याच्यामुळे त्यांची चुणूक आधीच पारखली गेलेली आहे, त्यांना संधी आधीच मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांना या लेवलवर ते पहिल्यांदाच खेळतात, एकशे चाळीस प्लस वगैरे असंही नाही. दुसरा मुद्दा, मुंबई इंडियन्सनी आयुष म्हात्रेला नकळतपणे मदत केली, ग्रेट माइंडसेट होता, त्याची कारणं मी समजू शकतो, पण Ayush Mhatre आणि शेख रशीद ही दोन मुलं असताना जसप्रीत बुमराला गोलंदाजीलाच न आणणं हे मला अनाकलनीय होतं. कितीही कितीही मी कंडिशन समजू शकतो, पुढे दोन लेफ्ट हँडर्स येणार आहेत हे मुद्दे समजू शकतो, पण त्याच्यामुळे त्यांनी जे मारलं ते अश्विनी कुमारला मारलं Ayush Mhatre, नंतर ते चौकार ट्रेंट बोल्ट आणि दीपक चहरला पण मारले, right.
नाही, दीपक चहरला पण
So express fast bowling नाही केली त्यांनी, हा माझा मुद्दा आहे. ती टेस्ट पुढे बघ करायचं आहे अजून, त्यामुळे सुरुवात खूप चांगलीच झाली आहे, पण पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, ही फक्त सुरुवात आहे. त्याची जी चुणूक डोमेस्टिक क्रिकेटमध्ये दिसलीये, स्थानिक क्रिकेटमध्ये दिसलीये त्याच्या आधी, ती त्यांनी I P L मध्ये मी करू शकतो हे सुरुवातीला दाखवलंय, कारण I P L becomes a different ball game. पण हुरळून जाऊ नका.
नाही.
जसं आपण गेले पाच महिने वारंवार म्हणतोय ऑक्शनच्या आधीपासून की तो लंबी रेस का घोडा आहे असं ट्रीट करा, नाहीतर वाद लवकर विझेल. जी vaibhav suryvanshiच्या बाबतीत मला भीती वाटते जास्त.
नाही, तू वैभव सूर्यवंशीचं म्हणाला, म्हणजे तू आयुषचं म्हणालास की जसप्रीत बुमराला बॉलिंग दिली नाही. वैभव सूर्यवंशीच्या बाबतीत सुद्धा त्यांनी पहिले जे सिक्स वगैरे मारले ना, शार्दूलला मारला, त्याच्यानंतर आवेशला मारला. मी म्हणजे एक दोन ग्रुपवरती मी तेच लिहिलं की अरे याला बाउन्सर का नाही टाकत आहेत. आवेशने पहिलाच बाउन्सर टाकला आणि त्याने तो मिसटाईम केला आणि नंतर ते झालं आणि पुढची ओव्हर मार्क्रम टाकायला आला. त्याच्यामुळे मग त्यांनी सिंगल काढून सेटल होऊन मग पुढे अजून दोन तीन ओव्हर त्यांनी बॅटिंग केली. तर या गोष्टी प्रत्येक वेळेस पथ्यावर पडणार नाहीयेत, म्हणजे त्याच्यामुळे लवकरच कळेल काय होतंय. तर बघूया. तर मला वाटतं की या आठवड्यातले आपण ट्रेंडिंग मुद्दे सगळे आत्ता बऱ्यापैकी कव्हर केलेले आहेत. तर जर का आमच्याकडनं काही मुद्दा सुटला असं वाटलं असेल तर आम्हाला कळवा, आम्ही त्याच्यावरती एखादं रील करू किंवा शॉर्ट्स करू. आमच्या बाकीच्या रील शॉर्ट्सनाही तुम्ही चांगला रिस्पॉन्स देताय, तेही जास्तीत जास्त लोकांपर्यंत फिरवा. हा सुद्धा एपिसोड वीकली कट्ट्याचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. marathi पॉडकास्ट स्पोर्ट्सवरची नाहीच आहेत, तर हा पॉडकास्ट जास्तीत जास्त लोकांना माहिती होईल अशा पद्धतीने फिरवा. आत्ताच्या वीकली कट्ट्यामध्ये मात्र आम्ही इकडेच थांबतोय. तुम्ही मात्र ऐकत राहा
बघत रहा.
आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.